सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, आज गुढीपाडवा, तर सगळ्यांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं माझे सकाळचे कामं सुरू होते. थोडंसं आज मला उठायला आहे ना थोडंसं लेट झालेलं आहे, म्हणजे उशीर झालेला आहे. तर इथं मी घरातले कामं सगळे आवरून घेतलेले, झाडझूड झालेले, पोछा मारून झालेला आहे. नंतर मग मी बाहेरचे कामं करून घेतले. त्याच्यानंतर लगेच देवपूजा करून घेतलेली आहे. तर इथं छान अशी तुळशीजवळ रांगोळ टाकली. तुळशी म्हणजे सर्वप्रथम मी तुळशीची पूजा केली आणि देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करायची बाकी आहे. तर इथं माझं उंबरठ्याचं लेपन सुरू होतं. तर उंबरठ्याचं लेपन मी असं काही असलं तर करत असते. आणि आज महत्त्वाचं म्हणजे पौर्णिमा असल्यामुळं उंबरठ्याचं लेपन करत असते. पौर्णिमेला उंबरठ्याचं लेपन करणं शुभ असतं, म्हणजे चांगलं असतं. आपण जर असं उंबरठ्याचं पूजन केलं तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, सुख शांती राहते. आणि जर आपण असं उंबरठ्याचं लेपन केलं ना, लक्ष्मीची प्राप्ती लवकर होते. म्हणजे जी लक्ष्मी बाहेरून आत येणार असते आपल्या घरामध्ये, तर ती चांगल्या प्रकारे येते. तसेच वास्तुदोष, म्हणजे बऱ्याच घरामध्ये ना वास्तूचा दोष असतो. आपण बऱ्याच ठिकाणी ऐकलेले की हे घर आहे ना आम्हाला म्हणजे चांगलं लागलेलं नाही, म्हणजे शुभ नाही, आपण असं बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकतो. पण आपण जर असं हळदीचं लेपन केलं ना तर ते दोष कमी होतात, ग्रहदोष कमी होतात. म्हणजे ते हळदीच्या लेपनामध्ये हळदीचं जर लेपन केलं ना तर ते दूर होण्यास म्हणजे बराचसा त्याचा फायदा होतो. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार आहे ना घराचा उंबरठा हा राहूशी संबंधित मानला जातो. आणि जर आपण असं हळदीचं लेपन केलं तर राहूचे जे दुष्परिणाम असतात ना आपल्या घरामध्ये तर ते कमी होतात. पहिले काय करायचे, बाहेर ना सडा टाकताना म्हणजे शेणाचा सडा टाकायचा आहे. आता बदलत्या काळानुसार म्हणजे ते कमी झालेलं आहे. तर पहिले असं अंगण सड्यानं शिंपल्या जायचं, छान रांगोळ टाकल्या जायची. तर हे आपण असं सगळं करायला पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये ना म्हणजे प्रसन्नता राहते, घरात चांगली पॉझिटिव्ह एनर्जी राहते, घरामध्ये काम करण्याचा उत्साह वाढतो. तर हे हळदीच्या लेपनाचे बरेचसे असे फायदे. तर आपल्याला वाटते की हे काय बा नेहमी नेहमी हळदीचं लेपन करायचं उठसूट, पण त्याच्यापासून बरेचसे फायदे होतात. तुम्ही हे करून पहा, तुम्हाला त्याचा नक्की अनुभव म्हणजे येतो. म्हणजे मी माझ्या सांगण्याहून तुम्हाला सांगते, याचा बराचसा आपल्या घरामध्ये ना फायदा होतो. तर चला, इथं छान मी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. छान अशी रांगोळ टाकलेली आहे. माझ्याच्याने ना छापेमध्ये जरा रांगोळ जास्त पडलेली आहे. तर चला, इथं छान रांगोळ झाली. मी आता लगेच देवपूजा करून घेणार. तर इथं देवपूजेसाठी ना मी फुलंसुद्धा तोडून आणलेले आहे. आणि इथं हे तुम्हाला दिसतंय कृष्ण कमळाचं फुल आहे. इतकं सुंदर फुल आहे हे. मी एखाद्या वेळेस तुम्हाला ते व्यवस्थित दाखवणार, कारण ते सकाळी लवकर तोडलेले ना थोडेसे सुकल्यासारखे झालेले. तर चला, इथं मी पूजा करून घेतली. ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण ते जर शेअर करत बसलेलं असते ना व्हिडिओही खूप मोठा झाला असता. आणि मला आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे, आज होळी असल्यामुळं.
तर इथं माझी आता लगेच पूजा झाल्याबरोबर आहे ना मी पुरणाची डाळ शिजायला टाकून देणार. तर आता जवळपास साडेदहा वाजत आलेले होते, तर मी बारा वाजता आहे ना पुरणाची डाळ शिजून ठेवणार. तर इथं मी थोडा वेळ दुपारी आराम केला आणि थोडा वेळ देवांशसुद्धा झोपलेला होता. पण आता आहे ना साडेचार वाजलेले होते, तर मी ही दुपारीच डाळ शिजून ठेवलेली होती पुरणाची. तर म्हणजे बाकीचे सगळे कामं आवरून घेतले आणि त्याच्यानंतर मग डाळ शिजायला टाकून दिली. तर इथं डाळ आहे ना शिजून झालेली होती. तर इथं मग मी लगेच आहे ना पुन पुरण बनवून म्हणजे ठेवलेलं बनवायला घेतलेलं होतं, म्हणजे बनवून ठेवलं ना तर मग स्वयंपाक लवकर होतो. तर इथं मग मी तेच करत होते, पुरणाच्या चाळणीनं ते पुरण गाळून घेत होते आणि डाळ लवकर शिजलेली होती ना, तर मग ती अशी थोडीशी घट्टसर झालेली होती, छान पुरण झालेलं होतं. तर चला इथं मी आता लगेच पुरण बनवायला टाकून देते आणि त्याच्यानंतर तर इथं मी कढई टेकवली, तर मी कढईमध्येच पुरण बनवणार. तर इथं मी त्याच्यामध्ये काय करत असते, पहिले थोडंसं तूप टाकून घेत असते, कारण पुरण आहे ना इतकं छान बनवलं जातं, जर तूप टाकलं ना असं रवाळ पुरण बनवलं जातं. तर इथं मग मी थोडंसं तूप गरम होऊ दिलं आणि त्याच्यानंतर जी आपण डाळ वाटून घेतलेली होती ना म्हणजे पुरणाच्या चाळणीनं, तर ती त्याच्यामध्ये ॲड केली आणि साखर ॲड केली. जर याच्यामध्ये तुम्ही गूळ जरी टाकला तरी पण चालतो, पण गूळ कसं आता म्हणजे थोडा गरम असतो ना, उष्ण असतो ना, तर मग आता थोडासा उन्हाचा त्रास होतोय, तर मग मी त्याच्यामुळं साखरच ॲड केली, नाही तर मग गुळही जरी ॲड केला तरी पण चालतो. गुळाचंही पुरण छान होतं, म्हणजे चवीला छान लागतं ते. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, त्याच्यामुळं काय होतं मग कलर छान येतो. तुम्हाला दिसत असेल इथं थोडासा पिवळसर क म्हणजे कलर आलेला आहे पुरणाला. तर इथं मी मग खलबत्त्यामध्ये इलायची आणि थोडीशी साखर कुटून घेतलेली आहे, कारण इलायचीमुळं चव छान येते पुरणाला. तर इथं मग खूप सारी अशी इलायची घेतलेली होती, म्हणजे चार पाच गाठे घेतलेली होती मी इलायचीचे. तर मग मी त्याच्यामध्ये इलायची ॲड केली. त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ जरी टाकलं ना तरी पण चालते, म्हणजे लहान मुलांना पोटाचा त्रास होत नाही जायफळ जर आपण त्याच्यामध्ये ॲड केलं ना. माझ्याकडलं संपलेलं होतं त्याच्यामुळे मग मी काही ॲड केलं नाही. तर इथं पुरण बनवून तयार झालेलं होतं, तर मी लगेच इथं खीर बनवायला घेतलेली होती. देवांशला ना इतकी प्रचंड खीर आवडते तांदूळाची, तर खूप आवडीने खातो तो तांदूळाची खीर. तर म्हटलं चला थोडीशी खीर बनवूया. तर इथं मग मी काजू बदाम ठेचून घेतलेले होते आणि थोडीशी परत इलायची ठेचून घेतली खीरीमध्ये टाकण्यासाठी. तर इथं मग मी तुपामध्ये ते चांगलं परतून घेतलेलं आहे, म्हणजे लालसर चांगलं काजू बदाम परतून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये दूध ॲड केलं आणि मी थोडीशी ना तांदूळ आहे ना मिक्सरला ग्राइंड करून घेत असते, म्हणजे जाडसर एकदम जाड पण नाही, थोडंसं म्हणजे फिरून घेत असते.
एकदम ते दाणे दाणे असतात ना, मग ते थोडेसे तुकडे तुकडे झाले की छान लागते ती खीर. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये साखर ॲड केली. थोडेसे साखरेचं प्रमाण याच्यामध्ये कमीच टाकलं, कारण पुरणाची पोळीसुद्धा गोड आणि खीर पण गोड, तर याच्यामध्ये मग मी थोडीशी साखर कमी ॲड केलेली आहे. तर चला इथं मी आता खिरीला उकळी देते आणि उकळी आल्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. आणि पुरू पुरण आहे ना इतकं छान झालेलं आहे, हे बघा तुम्हाला दिसत असेल, एकदम असं पेड्यासारखंच पुरण दिसत होतं, एकदम रवाळ आहे ना असं पुरण तयार झालेलं होतं. इतकं छान झालेलं होतं पुरण आणि पोळ्या पण इतक्या छान आल्या. त्याच्यामुळं पुरण जर चांगलं तयार म्हणजे बनवलं गेलं तर पोळ्या पण छान येतात. तर त्याच्यानंतर मग आमटी बनवायची होती ना, तर लगेच मी एका साईडनं मग म्हणजे तवा ठेवलेला होता आणि लगेच मसाला भाजून घेत होते. कारण मग आता संध्याकाळी ना थोडासा मला उशीर झालेला आहे, कारण संध्याकाळ होत आलेली होती, कारण दिवे पण लावायचे उंबरठ्याजवळ, तुळशीजवळ, बेलाच्या झाडाजवळ, तर मग त्याच्यात पण बराचसा वेळ जातो. त्याच्यानंतर मग होळीची पूजा करायची. तर मग मी चहाच घेतलेला नव्हता आज, कारण माझं आज आहे ना थोडंसं डोकं दुखत होतं, म्हणजे दुपारपासूनच माझा थोडासा डोळ्याचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. माझे डोळे ना थोडेसे लालसर होत आहेत, तर दवाखान्यात जायचं आहे डॉक्टरां म्हणजे डोळ्याच्या, तर पाहू उद्या परवा पॉसिबल झालं तर जाऊन येऊ. तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक आहे ना करून झालेला आहे. इथं खीर बनवली, इथं भजे बनवायचे बाकी आहे, म्हणजे मी ती तयार करून ठेवलेले भज्याचं. इथे होळीसाठी दोन दिवे बनवून घेतले कणकीचे आणि इथं म्हणजे अर्ध्याच्या वरती माझा स्वयंपाक करून झालेला होता. तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक झाला. त्याच्यानंतर होळी पेटवली होती आमच्या समोरच्या ताईनं, तर मी त्यांच्याकडेच पूजा करायला आली होती. ती लाईट गेलेली होती ना, तर खूप अंधार दिसत होता. जे घरामध्ये लाईटं लागलेले ना, तर ते इन्व्हर्टर असल्यामुळं थोडासा उजेड होता, नाही तर मग खांब्या म्हणजे लाईट गेल्यामुळं मग ते लाईट नसल्यामुळं मग ते अंधार होता. तर इथं मग मी होळीची पूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर म्हणजे पोळ्या टाकायच्या बाकी होत्या, पण पहिले मग म्हटलं चला होळीचीच पूजा करून घेऊ. त्यानं होळी पेटवली होती, तर मग त्यांनी मला आवाज दिला होता की तुम्हाला पूजा करायची असेल तर होळी पेटलेली आहे. तर मग मी लगेच पटकन ताट काढून घेऊन आले होळीची पूजा करण्यासाठी. तर इथं मग मी होळीची पूजासुद्धा केली, आम्ही आरत्याही केल्या त्याच्यानंतर. तर चला इथं छान अशी पूजा करून झालेली आहे. तर नंतरच्या ज्या क्लिप आहे ना, तर ह्या दुसऱ्या दिवशी घेतलेल्या आहे, म्हणजे धुलीवंदन होतं ना तर त्या दिवशीच्या. तर इथं आमच्या ह्या सगळ्या कॉलनीतल्या बाया म्हणजे सगळ्याजणी आमच्या इथल्या आजू आमची जेवढी गल्ली आहे ना, तर त्या गल्लीतल्या सगळ्या ह्या ताई आहे, काही मोठ्या मावशी, काकू, दीदी, म्हणजे अशा सगळ्याजणी इथं होळी खेळण्यासाठी म्हणजे एकमेकींना कलर लावण्यासाठी जमा झालेल्या होत्या. तर इथं मग सगळ्यांना मी कलर लावलेला आहे. तर मला डॉक्टरकडे जायचं होतं ना, तर मग त्याच्यासाठी मी हा ड्रेस घातला होता, कारण त्यांनी आम्हाला साडेदहा वाजता बोलवलेलं होतं ना. पण मग या सगळ्याजणी जमा झाल्या, तर मग म्हटलं जाऊ द्या आपण पहिले होळीच खेळून घेऊ. तर इथं मग छान अशी होळी म्हणजे आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला. तर चला इथं एकमेकींना कलर लावणं सुरू होतं, कोणी पाणी टाकत होतं. हे समोरच्या ताईंनी एका ताईच्या अंगावर पाणी टाकलं, इतकी मज्जा आली, खूप छान वाटलं सगळ्यांना मज्जा करून. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.